News 24 Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
दिलदार सिंग बीर राजकारणात सक्रिय, परिसरात कुजबूज सुरू. थेट प्रभाग 10 मध्ये राजकीय वळण, दिलदार सिंग बीर यांचे नाव हॉट टॉपिक. प्रभाग क्रमांक 10 मध्ये अचानक वाढलेल्या राजकीय हालचालींमध्ये दिलदार सिंग बीर आणि अनिता दिलदार सिंग बीर यांची शिवसेना पक्षाकडून उमेदवारीच्या मागणीने वातावरण तापलं आहे. बागडपट्टीचा राजा मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष म्हणून दिलदार सिंग बीर यांनी अनेक वर्ष सामाजिक, धार्मिक आणि आंदोलनात्मक उपक्रमांमध्ये आघाडी घेतली असून त्यांच्या नावाभोवती स्थानिकांमध्ये विशेष चर्चा सुरू आहे. परिसरातील युवक, वयोवृद्ध आणि महिला वर्गात त्यांचा संपर्क, विविध चळवळींमध्ये घेतलेली सक्रिय भूमिका आणि मंडळातून राबवलेले उपक्रम यामुळे त्यांची ही उमेदवारी महत्त्वाची ठरणार का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. पुढील काही दिवसात हा राजकीय पत्ता कोणत्या दिशेने वळणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल.
बागडपट्टीचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचा संस्थापक अध्यक्ष, शिवसेना शाखा बागडपट्टी शाखा प्रमुख पासून विभाग प्रमुख, उपशहर प्रमुख पर्यंत शिवसेनेत पद भोगले. आज प्रभाग क्रमांक 10 मधून मी उमेदवारी मागितली. सर्वसाधारण गटात माझ्या मिसेससाठी आणि माझ्यासाठी पक्षाने आमचा एकदम चांगल्या प्रकारे विचार केला. पक्ष म्हटला की आता इथून पुढं काय आपली आघाडी होती, कशा पद्धतीने आपल्याला जागा वाटप होती, त्यानंतर 100% आम्ही तुम्हाला उमेदवारी द्यायचा प्रयत्न करू. तुमचं पक्षाचे पदाधिकारी उपजिल्हा प्रमुख यांनी त्यावेळेस अनिल भैया असताना माझ्या बरोबर काम केलेले आहे, मी त्यांच्या बरोबर काम केलेले आहे. आमचे रावजी नांगरे जुने शिवसैनिक, दीपकजी भोसले त्या ठिकाणी आत्ताच आमचे नवनियुक्त 6 महिन्याखाली शहर प्रमुख झालेले किरणजी काळे त्यांनी सुद्धा माझ्याबद्दल एक चांगली भावना व्यक्त केली की भो मी सुद्धा काँग्रेसचा शहराध्यक्ष होतो, राष्ट्रवादीचा शहराध्यक्ष होतो, आज शिवसेनेचा शहराध्यक्ष झालोय. मी चांगल्या प्रकारे तुम्हाला न्याय द्यायचा प्रयत्न करेन आणि माझी एवढीच विनंती आहे की त्यांनी जे आजपर्यंत मी केलेलं काम कार्य त्याच्याबद्दल त्यांनी न्यायदान करावे, एवढी पक्षाकडनं माझी अपेक्षा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. मी दिलदार सिंग बीर हा याच्या मागे सुद्धा राठोड घराण्याशी, अनिल भैया राठोड यांच्या घराण्याशी एकनिष्ठ होतो. इथून पुढे बी त्यांच्या घराण्याशी एकनिष्ठ राहीन. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे आजपर्यंत बाळासाहेब ठाकरे आणि उद्धवजी ठाकरे या घराण्याशी सुद्धा आम्ही इथून पुढे एकनिष्ठ राहू. आणि त्या एकनिष्ठतेने आज जे आमच्या नगर शहरात जे काही पदाधिकारी निवडले त्यांच्या संघ इथून पुढे एकनिष्ठ काम करायची आमची पूर्ण तयारी आहे. इथून पुढे फक्त त्यांनी सुद्धा आम्हाला सर्वांना संघ घेऊन पक्षाचं काम करायला प्राधान्य द्यावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.